मागील वर्षी कमी प्रमाणात पाऊस झाल्याने सध्या पाझर तलाव कोरडे ठाक पडले आहेत. याचाच फायदा घेत पाझर तलावाचे खोलीकरण करून शेतकऱ्यांना तलावातील गाळ आपल्या शेतात टाकता यावा यासाठी पाचशे लिटर जलसाठा चाळीसगाव आणि रोटरी क्लब चेंबूर यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच माजी उद्योग सहसंचालक जे के जाधव यांच्या पुढाकाराने शिऊर परिसरातील पाझर तलाव खोलीकरण उपक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. पाझर तलाव कोरडे ठाक पडले आहेत. याचाच फायदा घेत पाझर तलावाचे खोलीकरण करून शेतकऱ्यांना तलावातील गाळ आपल्या शेतात टाकता यावा यासाठी पाचशे लिटर जलसाठा चाळीसगाव आणि रोटरी क्लब चेंबूर यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच माजी उद्योग सहसंचालक जे के जाधव यांच्या पुढाकाराने शिऊर परिसरातील पाझर तलाव खोलीकरण उपक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. श्री संत जनार्दन स्वामी महाराज आश्रम शिवपुरी परिसरातील काकोळा पाझर तलावाचे खोलीकरण कामाचा शुक्रवारी शुभारंभ करण्यात आला.
मिशन फाईव्ह हंड्रेड पाच पाटील या संस्थेचे मुख्य प्रवर्तक उज्ज्वल चव्हाण साहेब, डॉक्टर उज्ज्वल चव्हाण साहेब, श्रीकांतजी, श्रीकांत पानगव्हाणजी, देवकर साहेब, चव्हाण साहेब, चव्हाण ना पवार, सर्व गावकरी, आमच्यासोबत असलेले एम आय टीचे प्रोफेसर, सर्व गावकरी आणि बंधूंनो, मिशन फाईव्ह हंड्रेडचा पहिला उपक्रम उज्ज्वल चव्हाण साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी शिऊर येथील प्रणिता तीर्थ जे आहे त्या प्रणिता तीर्थाचा गाळ उपसण्याचं काम त्यांनी पहिल्या प्रथम केलं. म्हणजे शिऊर परिसरामध्ये त्यांचा हा पहिला प्रोजेक्ट होता आणि त्याचा त्याचा इतका छान परिणाम झाला की परवा श्रीकांतजी आणि आम्ही तिथे गेलो होतो, परवा काल सकाळीच गेलो होतो, काल दुपारी तिथे खूप पाणी साचलेलं आहे आणि प्रसन्न वाटतं.
काल काल गेलो. हम्म.
पूर्वी म्हणजे एकदम ते ओसाड वाटायचं सगळं. आता दुसरा प्रकल्प आपण इथे घेतो आहे. श्रीकांतजी काल येऊन गेले. आम्ही तीन दिवसापूर्वी शेतकऱ्यांची बैठक इथे घेतली होती, याच्या शेतावर घेतली होती. काल बाबाजींना पण भेटलो. काल संध्याकाळी बैठक झाली आमची सगळ्यांची, सगळे होते काल संध्याकाळी. तर डिझेलला खर्च द्यायचा की नाही, द्यायचा की नाही, <laughs> अगोदर नको म्हणत होते, देऊ शकत नाही, देऊ शकत नाही. परंतु नंतर शेवटी असं निष्कर्ष निघाला आणि सगळ्यांनी सांगितलं की आम्ही या उपक्रमामध्ये भाग घेतो आणि गाळ काढण्यासाठी, गाळ वाहून नेण्यासाठी डिझेलचा खर्च करायला ते तयार झाले. म्हणजे आता जवळजवळ वीस एक शेतकरी तयार आहे, आता पैसे घेऊन तयार आहेत आणि आणखी आणखी पन्नास साठ शेतकरी जमा होते, म्हणजे शंभरच्या आसपास शेतकरी एकूण येतील. छोटा प्रकल्प आहे, पण एकदा सुरुवात झाली म्हणजे इतर ठिकाणच्या लोकांना, शेतकऱ्यांना तो एक आदर्श प्रकल्प मॉडेल, या या मॉडेलप्रमाणे आम्ही काकोळ्याला सुरुवात केलं. कारण जोपर्यंत एखादा प्रकल्प सुरू होत नाही आणि यशस्वी होत नाही तोपर्यंत लोकांचा विश्वास बसत नाही.
आणि हे सगळे मिशन फाईव्ह हंड्रेडचे जे लोक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, ते सगळे मिशनरीज आहेत. मिशनरीज ऑफ चॅरिटी, ही चॅरिटीच आहे एक प्रकारची. आणि मदर टेरेसा असे म्हणते की anybody can become great because anybody can serve. Great माणूस कसा होतो तर सारखे हिमालय पर्वत इकडून तिकडे न्यावं लागत नाही किंवा पाणी या नदीतून त्या नदीत हजार कोट द्या द्यावं लागत नाही. Anybody anybody can become great because anybody can serve. कुठलीही व्यक्ती समाजाची सेवा कर करत असेल तर ती व्यक्ती मोठी महान व्यक्ती होऊ शकते. आणि मला इतकं ह्या यांचं मिशन फाईव्ह हंड्रेडचे पदाधिकारी यांचं इतकं कौतुक वाटतं. काल आम्ही सकाळी गेलो होतो ढेकू धरणामध्ये, ढेकू प्रकल्प बघण्यासाठी, आणि श्रीकांतजी पुढे पळत पळत होता. आणि माझ्या मनात एकदम विचार आला की देवा म्हटलं, अरे भारत मातेच्या पोटी असे सुप सुपुत्र जन्माले पाहिजे म्हटलं, सगळ्या ठिकाणी सुपुत्र जन्माला झाले म्हणजे हा देश जो आहे हा सुप अजूनही सुप्तावस्थेतच आहे. तुम्हाला मी सांगतो, आपण देश आपण महान क्रांती करू शकतो. स्वामी विवेकानंद हे म्हणायचे की अरे आपला देश झोपलेला आहे, तरुण झोपलेले आहेत. असं <clears throat> जास्त बोलण्यापेक्षा, जास्त भाषण करण्यापेक्षा कार्य करणं महत्त्वाचं आहे. आणि मी उज्ज्वल साहेब चव्हाण साहेबांना चार महिन्यापूर्वी त्यांच्या ऑफिसमध्ये भेटलो होतो. आता एक दीड महिन्यापूर्वीसुद्धा मी गेलो, पण त्यांची माझी भेट झाली नाही. आणि त्याच दिवशी मला समजलं की त्यांनी राजीनामा दिलेला आहे. एवढी उच्च पदस्थ नोकरी आहे हे. उज्ज्वल चव्हाण साहेब म्हणजे ई डी तिकडे कुणाच्या ठरवलं <laughs> मोदी साहेबांनी की चला ई डी चालले चव्हाण साहेब.
नाही नाही, मी त्यांच्यामधला नव्हतो.
<laughs> तुझ्या नव्हते तुम्ही हां <laughs> हे नाही वाटत ते काही चूक काम करत असं नाही आहे, ते पण सुद्धा जिथं संपत्तीचा गैरव्यवहार होत असेल तेव्हा ते काम करतात.
ईडीमध्ये होतो, पण तसे कामं केलेले नाही.
असो, तर तात्पर्य असं सांगायचं की इतक्या मोठ्या पदावरची नोकरी सोडून ते या कामामध्ये, सामाजिक कार्यामध्ये सहभागी झालेत. आणि श्रीकांत साहेब आता यांना काय यायची गरज आहे मुंबईवरून उन्हातान्हामध्ये. त्यांचे वडील माझे गेल्या तीस चाळीस वर्षापासून ओळखीचे आहेत जालन्याला. मी जॉईंट डायरेक्टर होतो औरंगाबादला. असं होतं हे सर्व. आता हे पवार साहेब आलेत, देवकर जे आलेत, आमचे प्राध्यापक आहेत एम आय टीचे, तेही त्यांना हे जलसंधारणामध्ये फार इंटरेस्ट आहे. असो, मी मिशन फाईव्ह हंड्रेडचे जे सर्व पदाधिकारी आहे त्यांना मी खूप खूप त्यांचे आभार मानतो इथं आल्याबद्दल. आणि त्यांनी त्यांचं पुढचं कार्य जोमाने करावं, त्यांना परमेश्वर अनंत ऊर्जा देवो अशी मी परमेश्वरावर प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी आयकर विभागाचे आयुक्त उज्ज्वल कुमार चव्हाण, माजी उद्योग संचालक जे के जाधव यांची उपस्थिती होती. या उपक्रमाअंतर्गत तलावाचे खोलीकरण, नाला सरळीकरण, वृक्ष लागवड उपक्रम राबवण्यात येणार आहे. याकरिता पोकलेन मशीन मोफत पुरवण्यात येणार असून ज्या शेतकऱ्यांना तलावातील गाळ आपल्या शेतात टाकायचा असेल तर त्यांनी रीतसर नोंदणी करून डिझेल पुरवठा करून गाळ शेतात पेरता येणार आहे. डिझेल पुरवा आणि पोकलेन वापरा हा उद्देश ठेवून शेतकऱ्यांना दुहेरी सहाय्यक ठरणाऱ्या या उपक्रमामुळे पाझर तलावाची खोली वाढून जलसाठा वाढणार आहे. जलसाठा वाढल्याने परिसरातील जलसिंचन देखील वाढणार आहे. यासह शेतकऱ्यांना सुपीक गाळ शेतात पेरल्याने जमिनीची सुपीकता वाढणार असल्याने हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. यावेळी पाचशे लिटर जलसाठा मिशनचे पाटील श्रीकांत, मिलिंद गव्हाणे, शेखर निंबाळकर, राजेंद्र जाधव, सुशील देशमुख, शिवाजी जाधव, प्रवीण जाधव, शुभम राजपूत यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. Sanjay Pagare, M C N news, Shiur.